मंडळी, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. जवळपास दीड महिन्यापूर्वी मराठवाड्यातला मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईला गेला होता आणि तिथं मोठं आंदोलन झालं. त्या आंदोलनानंतर दोन सप्टेंबर रोजी एक जी आर निघाला. हैदराबाद गॅजेटमधल्या ज्या नोंदी आहेत तर त्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजातील व्यक्तींना ओबीसी प्रमाणपत्र, kunbi pramanpatra वाटप करण्यासंदर्भातला होता. तर ते जे तो जो जी आर होता तर त्या जी आरचा विचार करून जवळपास दोन सप्टेंबर दोन सप्टेंबर ते सात ऑक्टोबर या दरम्यानच्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये मराठा समाजाला तो जी आरच्या त्या जी आरचा आधार घेऊन जी प्रमाणपत्र वाटप करण्यात आली तर त्याची पहिल्यांदाच आकडेवारी आज समोर येते आणि ती जी आकडेवारी आहे काय आहे त्या संदर्भात मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळी माहिती देणार आहे. मराठवाड्यातले जे आठ जिल्हे आहेत त्या आठ जिल्ह्यांमध्ये ज्या व्यक्तींनी हैदराबाद जी आर हैदराबाद गॅजेट जी आरचा उल्लेख करून तिथल्या प्रशासनाकडे अर्ज केली होती, ती अर्ज कुठं निक किती निकालेत निघालेत आणि आजपर्यंत किती अर्ज एकंदरीत आलेत या संदर्भातली या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर दोन सप्टेंबर रोजी जो काही शासनानं निर्णय केला त्याआधी जे झालं ते तुम्ही सगळं बघितलं असेल की मराठवाड्यातला जो मराठा समाज आहे तो मोठ्या प्रमाणात मुंबईला गेला आणि मुंबईमध्ये जे आंदोलन झालं ते आपण बघितलं असेल की कशा पद्धतीनं ते सगळीकडे सरकारला त्यांनी हा जी आर करण्यास काढण्यास भाग पाडलं. मराठा मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष जे radhakrishnavikhepatil आहेत यांच्या जी सगळी समिती आहे ते त्यांच्या समितीनं मनोज जरांगे पाटील यांना तो जी आर त्या दिवशी त्यांनी दिला आणि त्या दिवशी त्यांना आश्वासन दिलं की हा हैदराबाद गॅजेट जी आर आहे आणि या जी आर नुसार मराठा समाजातल्या व्यक्तींना kunbi pramanpatra म्हणजेच ओबीसी प्रमाणपत्र मिळणार आहेत. त्याच्या त्याच्या त्याच्यामुळं जो काही निर्णय झाला तर त्याच्यानंतर मराठा समाजाच्या विरोधात ज्या ह्या या जो जी आरच्या विरोधात ओबीसी नेत्यांनी मोठ्या प्रमाणात रान उठवलं. विशेषतः लक्ष्मण हाके असतील की नंतरच्या काळात छगन भुजबळ असतील, याशिवाय अनेक जे नेते आहेत, पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, यांनी देखील दसरा मेळाव्यात या संदर्भात उल्लेख केला. आणि एकंदरीत महाराष्ट्रामध्ये जवळपास हा दीड महिन्याच्या काळामध्ये आजही त्याच विषयावर सगळीकडे चर्चा होते. आणि या पार्श्वभूमीवर हैदराबाद गॅजेटच्या जी आर नुसार ज्या नोंदी आल्यात आणि त्या हैदराबाद गॅजेटचा जो उल्लेख करून या मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यातील व्यक्तींनी ज्या kunbi pramanpatra दाखल मिळण्यासाठी जे आता अर्ज केलेत तर ती जी आकडेवारी एकंदरीत आज समोर येते, जवळपास ही आकडेवारी दोन सप्टेंबर तर ती सात ऑक्टोबरच्या दरम्यानची आहे, जवळपास एक महिना आणि दोन चार दिवसाची आहे. तर त्यानुसार मराठवाडा एकूण सगळ्या आठ जिल्हा मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यांमध्ये त्र्याहत्तर पात्र व्यक्तींनी अ, मराठा समाजास त्यांना ओबीसी प्रमाणपत्र, kunbi pramanpatra मिळवण्यासाठी त्र्याहत्तर व्यक्तींनी तिथल्या जिल्हा प्रशासनाकडे अर्ज केले आहेत आणि त्या त्र्याहत्तर पैकी जवळपास आठ जिल्ह्यांमध्ये सत्तावीस अर्ज हे पात्र झाले आहेत. म्हणजे आजपर्यंत दीड महिन्याच्या कालावधीमध्ये सात, अ, सात ऑक्टोबरपर्यंत सत्तावीस व्यक्तींना, मराठा समाजातील सत्तावीस व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलंय आणि जवळपास सेहेचाळीस अर्ज असे आहेत की ते अर्ज पेंडिंगमध्ये आहेत. म्हणजे पेंडिंग म्हणजे तिची छाननी सुरू आहे, तिथल्या तिथल्या प्रशासनाकडून, जिल्हा प्रशासनाकडून एकंदरीत त्या प्रकार जे काही अर्ज आले त्याची पडताळणी सुरू आहे, त्या कागदपत्रांची पडताळणी सुरू आहे. अ, ते तो ती जी अर्ज आहेत, अर्ज प्रक्रियेमध्ये एकंदरीत असं आहे की, अ, वंशावळ असेल किंवा जुन्या महसुली नोंदी आहेत किंवा काही प्रमा जी प्रतिज्ञापत्र सादर करायची, एकंदरीत ही सगळी प्रोसेस प्रोसिजर hyderabad gazette जी आरमध्ये जे, अ, सांगितलंय, त्याच्यानंतर जो शासनाने निर्णय झाला आणि सरकारनं त्या संदर्भात तिथून पुढच्या काळात जी कार्यवाही केली त्यानुसार सत्तावीस व्यक्तींना, अ, कुणबी प्रमाणपत्र वाटप झालेत आणि सत्ते शेहेचाळीस व्यक्तींना जे अर्ज प्रक्रियेमध्ये आहेत. तर ही जी आकडेवारी आहे ते मी सध्या तुम्हाला प्रत्येक जिल्हानिहाय सांगणार आहे. याच्यातले दोन जिल्हे असे आहेत, छत्रपती संभाजीनगर आणि नांदेड. या जिल्ह्यांमध्ये एकही अर्ज व्यक्तींनी केला नाही. म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि नांदेड जिल्ह्यातले जे व्यक्ती आहेत मराठा समाजातले, त्या कुठल्याही व्यक्तीनं त्यांना kunbi pramanpatra Hyderabad gazette जी आर नुसार मिळावं यासाठी आजपर्यंत सात ऑक्टोबर पर्यंत एकही अर्ज केलेला नाही. त्याच्यामुळं या दोन जिल्ह्यांमध्ये जे, अ, अ, प्रमाणपत्र जे वाटप आहे, प्रमाणपत्र जे मान्य झाले किंवा जे मिळणार आहे ते त्यांची संख्या झिरो आहे. तर मराठवाड्यातला जो जालना जिल्हा आहे तर तो आतापर्यंत या आठ जिल्ह्यापैकी आठ जिल्ह्यांमध्ये सगळ्या सर्वाधिक जे अर्ज आले तर या, या जालना जिल्ह्यातून आलेले आहेत. एकंदरीत तेवीस अर्ज, अ, मराठा समाजातल्या व्यक्तींनी, अ, दिले आहेत प-, प्रशासनाकडे आणि त्यांनी kunbi pramanpatra मिळावं अशी विनंती, अर्ज केलेला आहे. तर तेवीस अर्ज जरी प्राप्त झाले असले जालना जिल्हा प्रशासनाकडे तरी जालना जिल्हा प्रशासनाकडून आजपर्यंत एकही kunbi pramanpatra वाटप करण्यात आलेलं नाही आणि ते कुणबी जे अर्ज जे तेवीस अर्ज आहेत तर त्याच्यावर सगळी एकंदरीत प्रक्रिया सुरू आहे, त्यांची पडताळणी प्रक्रिया. तर, अ, याशिवाय दुसरे आहेत की परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास अकरा अर्ज प्राप्त झालेत. त्या अकरापैकी एकही अर्ज आणखी जिल्हा प्रशासनानं पात्र केलेला नाही. त्या अकरा जिल्हा अकराही प-, अर्जांची छाननी सुरू आहे आणि ते जे, अ, त्या म-, पात-, ज्या अर्जदार, अर्जदारांनी जे, अ, डॉक्युमेंट दिलेत तर ती जी सगळी जी त्यांनी एकंदरीत पुरावे सादर केलेत किंवा जे प्रतिज्ञापत्र आहे त्याची प्रक्रिया सुरू आहे.
पुढचा जिल्हा आहे की हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास पाच व्यक्तींनी मराठा समाजातल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं याची मागणी केली होती आणि तिथल्या जिल्हा प्रशासनानं तीन अर्ज मान्य केले आहेत आणि दोन अर्ज प्रक्रियेत आहेत. एकंदरीत तिथल्या तीन पैकी तीन अर्ज मान्य आहेत आणि दोन म्हणजे पाच पैकी तीन तीन अर्जदारांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप केलंय, तर दोन अर्ज पेंडिंगमध्ये आहेत, तर त्यांची पडताळणी सुरू आहे. पुढचे दोन जिल्हे आहेत जे सगळ्यात महत्त्वाचे जिल्हे आहेत, बीड आणि लातूर. बीडमध्ये जवळपास अकरा मराठा समाजातल्या व्यक्तींनी कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज केलंय दोन सप्टेंबर ते सात ऑक्टोबर दरम्यान. तर त्या अकरा पैकी अकरा अर्ज बीड प्रशासनानं मान्य केलेले आहेत. म्हणजे जेवढे अर्ज प्राप्त झाले तेवढे अर्ज तिथल्या प्रशासनानं मान्य केले आहेत आणि अकरा पैकी अकरा व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र वाटप केलंय. तर तिथली जी पडताळणीची जी प्रक्रिया आहे, तर जेवढे अर्ज आहेत तेवढे पूर्ण झालेले आहे, त्यांच्याकडे पेंडिंग असं काहीच नाही. आणि लातूर लातूर जिल्हा ही जवळपास दहा अर्ज तिथं प्राप्त झाले आहेत आणि ते दहा पैकी नऊ अर्ज लातूर जिल्हा प्रशासनानं मान्य केलेले आहेत. नऊ अर्जदारांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप केलंय आणि एक अर्ज हा त्यांच्या प्रक्रियेमध्ये प्रोसेसमध्ये आहे. पुढचा जो जिल्हा आहे तो धाराशिव. धाराशिवमध्ये जवळपास आज सात ऑक्टोबर पर्यंत तेरा अर्जदारांनी कुणबी प्रमाणपत्राची मागणी केलेली आहे आणि त्या संदर्भात अर्ज केलेला आहे, जो की हैदराबाद गॅजेटचा प्रामुख्याने आधार आहे की हैदराबाद गॅजेटला ज्या जी आर आहेत आणि त्याच्या जी आरच्या आधारे ही तेरा लोकांनी त्या तेरा अर्जदारांनी मागणी केलेली आहे. तेरा पैकी धाराशिव जिल्ह्यातल्या जिल्हा प्रशासनानं चार उमेदवारांना, चार अर्जदारांना त्यांची जात प्रमाणपत्र, कुणबी जात प्रमाणपत्र वाटप केली आहेत आणि नऊ अर्ज ही प्रोसेसमध्ये आहेत. एकंदरीत या सगळ्या आठ जिल्ह्यातला आढावा घेतला तर तुम्हाला असं लक्षात येईल की छत्रपती संभाजीनगर आणि नांदेड या दोन जिल्ह्यांमध्ये एकही कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज झालेला नाहीये. ती अर्ज त्याच्यामुळं त्या जिल्ह्यांमध्ये एकही प्रमाणपत्र वाटप झालेलं नाही. तर परभणी आणि हिंगोली, परभणी, जालना आणि परभणी हे दोन जिल्हे जे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये अर्जदारांनी अर्ज केलेत, जवळपास जालन्यामध्ये तेवीस केलेत आणि परभणीत अकरा केलेत. पण इथल्या जिल्हा प्रशासनाने जालना आणि परभणी जिल्हा प्रशासनानं एकही अजूनही कुणबी प्रमाणपत्र वाटप केलेलं नाही किंवा मान्य केलेलं नाही. त्याच्यामुळं अकरा आणि परभणीचे अकरा आणि जालन्याचे तेवीस हे अजूनही पडताळणी प्रक-, च्या प्रक्रियेत आहेत. हिंगोलीमध्ये तीन तीन दोन आहेत, तीन पात्र आहेत, दोन आहेत. तर बीड आणि लातूर विशेषतः बीड आणि लातूरमध्ये जेवढे अर्ज प्राप्त झाले तेवढे अर्ज तिथल्या प्रशासनानं मान्य केलेत. म्हणजे बीडमध्ये तर शंभर टक्के हैदराबाद गॅजेटनुसार जे मागणी केली अर्जदारांनी कुणबी प्रमाणपत्रांची, तर ती दोन सप्टेंबर ते सात ऑक्टोबर या या एका महिन्याच्या काळामध्ये तिथल्या प्रशासनानं त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलेत. आणि धाराशिवचं सांगितल्याप्रमाणे तेरापैकी चार आहेत आणि नऊ आहेत. एकंदरीत या एकंदरीत सगळा जर आढावा घेतला तर मराठवाड्यामध्ये तेरा त्र्याहत्तर अर्ज प्राप्त आहेत. त्र्याहत्तर पैकी सत्तावीस कुणबी प्रमाणपत्राचं अर्ज अर्जदारांचं प्रमाणपत्र मान्य केलंय आणि तिथल्या जिल्हा प्रशासनानं त्यांना ते प्रमाणपत्रासंदर्भातली जी प्रक्रिया आहे तर ती पूर्ण झालेली आहे. तर सेहेचाळीस अर्जांवर अजूनही मराठवाड्यातल्या प्रक्रिया सुरू आहे. ही माहिती सात ऑक्टोबरपर्यंतची आहे. जी माहिती आजपर्यंत कुठंच नव्हती ती माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कारण सगळीकडे जी मागणी होते की विशेषतः मराठा समाजातल्या व्यक्तींकडून मनोज जरांगे असतील अथवा जी नेते आहेत त्यांच्याकडून जे सांगण्यात येत होतं की मराठा समाजाला जो हैदराबाद गॅजेट जी आर जो जी आरनुसार जे कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे तर ती पहिल्यांदाच ही आकडेवारी समोर येते. आणि ही जी नो नावानिशी म्हणजे हैदराबाद गॅजेटच्या जी आरच्या आधारे मिळालेली प्रमाणपत्र ही मान्य अर्जांची संख्या ही आहे सत्तावीस आहे जवळपास. तर ओबीसी समाजातले जे ने नेते आहेत किंवा जे आंदो सगळीकडे सांगत आहेत की हा जी आर कशा प्रकारे आम्हाला धोकादायक आहे किंवा ते त्याच्यामुळं कसं नुकसान ठरत आहे, तर आणि त्याच्यामुळं ही जी प्रमाणपत्र आहेत तर ही प्रमाणपत्र वाटपाची आता प्रक्रिया सुरू जवळपास मान्य अर्जदारांची जी प्रमाणपत्र मान्य करण्याची प्रक्रिया आहे ती जवळपास सुरू झालेली आहे. त्याच्यामुळं पुढच्या काळामध्ये मराठा समाज आणि ओबीसी समाज या संदर्भात आणखी काय घडामोडी घडतात किंवा आणखी जी प्रमाणपत्र वाटप मान्य अर्जांची जी संख्या आहे वेळोवेळी जे अपडेट येतील त्या अपडेट पुढच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार देणारच आहे. तर तुम्हाला एकंदरीत या सगळ्या प्रक्रियेविषयी काय वाटतं की सरकारनं जे जो शब्द दिला होता मराठा समाजाला की हैदराबाद गॅजेटल्या गॅजेटमधल्या ज्या नोंदी आहेत kunbi maratha कुणबी आणि kunbi maratha याच्या आधारे जो ओबीसी प्रमाणपत्र kunbi pramanpatra देणार म्हणजेच ओबीसी प्रमाणपत्र, तर तो सरकारनं शब्द पूर्ण केला आहे आणि सरकार त्या प्रोसेसमध्ये आहे असं वाटतं का तुम्हाला? आणि ही जी सगळी प्रक्रिया आहे याविषयी तुमची काय मतं आहेत ती कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.